वस्तुस्थिती सांगा. अहो साहेब, तुम्ही काय माझे दुश्मन आहात का? असं काय वेडासारखं करू नका. जे सत्य आहे ते मांडा ना. तुम्हाला कोण काढून टाकणार का कामावर? आता आपण आहोत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या मध्यवर्ती निदान केंद्रामध्ये. आज मध्यवर्ती निदान केंद्रामधला एक अजब कारभार मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी कसं प्रशासन चुकीचं वागतं हे आपण मध्यवर्ती निदान केंद्रात आलो. या ठिकाणी जे कर्मचारी आहेत यांना आपण विचारतोय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, एक्सरे मशीन का बंद आहे?
नाही, एक्सरे मशीन चालू आहे, परंतु आज एक कर्मचारी आमचा रजेवर आहेत.
रजेवर आणि
आणि दोन जे कर्मचारी आहेत ते मुख्यमंत्री योजनेत होते.
हो हो 6 महिन्याची मुदत होती का?
मग त्यांची काल मुदतवाढ हो.
अच्छा.
त्यांची मुदतवाढ संपल्या कारणाने ते आजपासून
मुदत वाढ नाही, त्यांची मुदत वाढ संपली.
हो, मुदत काल संपली.
त्यामुळे मुदत वाढीचा संबंध दिला नाही.
काल 28 तारीख त्यांची लास्ट मुदत होती.
मग त्यामुळे ते आता मशीन बंद आहे.
हो, त्यामुळे
म्हणजे आता जोपर्यंत कर्मचारी येणार नाही तोपर्यंत ते बंद राहणार.
हो, आता कर्मचारी
तर आता नागरिकांना ती सेवा बंदच आहे.
हो, आता सध्याला बंद आहे, कारण कर्मचारी नाही आणि एक जे कर्मचारी त्यांचं जर इमर्जन्सी काय असल्यामुळे ते आज सुट्टीवर आहेत.
बर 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 म्हणजे ही मशीन आता दिवसाला तरी पण किती एक्सरे काढत होतो आपण?
तरी 50-60 निघतात की.
50-60, म्हणजे 50-60 या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीतल्या गोरगरीब लोकांची सेवा होत होती.
होती.
ती सेवा आजपासून थांबली. तर बघतोय आपण या ठिकाणची ही सेवा थांबलेली आहे. हे निदान केंद्र आहे, महानगरपालिकेनं काढलेलं निदान केंद्र अतिशय चांगल्या पद्धतीने चालतंय. गोरगरीब जनता या ठिकाणी त्याची मदत घेत असते आणि आता हे मशीन बंद आहे. तर मी वरिष्ठांना विनंती करतो की या मशीनला जे टेक्निशियन आहे ते कायमस्वरूपी घ्यावेत, अशी मी वरिष्ठांना विनंती करतोय आणि माझ्या व्हिडिओची दखल घेतील ही अपेक्षा करतोय. धन्यवाद.